छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर आलेल्या एका अजब वक्तव्याची. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि महाराष्ट्रभरातून संताप हा उसळला. भाजप नेते आणि खासदार नारायण राणे यांनी पुढारी न्यूजला अजब उत्तर दिलंय. तुमच्या भावना दुखावल्या का आपल्या पुढारीवाल्यांच्या, असा प्रश्न भाजपचे नेते नारायण राणे यांनी विचारला. उगाच भावनिक बोलू नका, या जिल्ह्यात केलेलं काम आधी बघा, असं नारायण राणे म्हणाले. पुढारी न्यूजचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर अनेकांच्या भावना दुखावल्याचा संदर्भ दिला होता आणि त्यानंतर नारायण राणे यांनी हे वक्तव्य केलं. राणेंना प्रश्न विचारण्यात आला होता की आता आता पुतळा हा पुन्हा उभारण्यासाठी कशा प्रकारे प्रयत्न करणार आणि त्यावर नारायण राणे यांनी हे अजब उत्तर दिलेलं आहे.
शिवरायांचं स्मारक कोसळल्यानंतर अनेकांच्या भावना आता दुखावलेल्या आहेत. पुन्हा एकदा उभारण्यासाठी आता कशा पद्धतीने तुम्ही प्रयत्न आता सगळेच करणार?
मी आता सांगितलं हो, तुमच्या भावना दुखावल्या आपल्या पुढारीवाल्यांच्या.
नाही सर्व.
उगाच भावनिक बोलू नका. या जिल्ह्यात केलेलं काम आम्ही बघा आणि आज आलेल्यांचं काम एक इंच एक टक्का आहे का? काय आम्ही काय नाही केलं. या जिल्ह्याचं मी आलो त्या पस्तीस हजार पर कॅपिटल इन्कम होता, आज अडीच लाख आहे. इथे शाळा, कॉलेज, रिझल्ट आताचे येत आहेत ना, ते आम्ही केले. इथे इंग्लिश मीडियम शाळा प्रत्येक तालुक्याला आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज आहेत, हॉस्पिटल आहे, काय नाही आहे. वृद्धाश्रम आहे. हे सगळे रिटायर झाले ना, ते आज आले ते, त्यांनी वृद्धाश्रम बांधून ठेवला आहे.